नमस्कार, मी कवी गणेश बिरनाळे आपल्यासमोर एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे अनोळखी. कालपर्यंत अनोळखी होतो, आता पुन्हा अनोळखी झालो. कालपर्यंत अनोळखी होतो, आता पुन्हा अनोळखी झालो. कधी काळी आपण मित्र होतो, आता हेही विसरून गेलो. तुझ्या गुड मॉर्निंगनेच माझ्या दिवसाची सुरुवात व्हायची. तुझ्या गुड मॉर्निंगनेच माझ्या दिवसाची सुरुवात व्हायची. तू गुड नाईट बोलताच मित्रा मला गोड झोप लागायची. दिवसभर आपण गड्या खूप गप्पा मारायचो. दिवसभर आपण गड्या खूप गप्पा मारायचो. नुसतं एकमेकांशी बोलण्यासाठी दिवस रात्र झुरायचो. एकमेकांच्या सुखदुःखात आधार आपण व्हायचो. एकमेकांच्या सुखदुःखात आधार आपण व्हायचो. एका ताटात गड्या घास आपण खायचो. पण कोण जाणे कधी कुठे माशी आता शिंकली. पण कोण जाणे कधी कुठे माशी आता शिंकली. वणवा पेटला उरात आपल्या नात्यात इंगळी कुणी फुंकली. आता एक शब्दही एकमेकांशी बोलू वाटत नाही. आता एक शब्दही एकमेकांशी बोलू वाटत नाही. माझे तुला आणि तुझे मला आता काहीच पटत नाही. तुझी माझी ओळख नव्हती गड्या तेच होतं बरं. तुझी माझी ओळख नव्हती गड्या तेच होतं बरं. स्वार्थाने भरलेलं जग सारं गड्या हेच आता खरं. वेळ निघून जाते मित्रा, आठवणींचा पसारा मात्र उरतो. वेळ निघून जाते मित्रा, आठवणींचा पसारा मात्र उरतो. पण तू तुझ्या जगात सुखी राहा, फक्त हीच आता अपेक्षा करतो. फक्त हीच आता अपेक्षा करतो. धन्यवाद.